विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पंजाब नॅशनल बँक यांच्या बँकेमध्ये मेगा भरती इथे निघालेली आहे. एक हजार प्लस पदांच्या जागा इथे निघालेल्या आहेत. तर ते कुठले जागा आहेत, त्यांचं काय क्वालिफिकेशन आहे, याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. Punjab National Bank Human Resource Division Head Office, मानव संसाधन प्रभाग प्रधान कार्यालय, नई दिल्ली. तर याची ॲड इथे प्रसिद्ध झालेली आहे. ओपनिंग डेट आहे सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि क्लोजिंग डेट आहे पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चेवी चोवीस. Tentative date of the test wherever required ही मार्च आणि एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये कंडक्ट केली जाणार आहे. तर Punjab National Bank invites online application for the following post. तर पोस्ट कुठल्या आहेत या तुम्ही इथे लक्षात घेऊ शकतात. तर पहिली पोस्ट आहे Office Credit J M G S one या ग्रेडची एक हजार जागा यासाठी आहेत. पे स्केल हे छत्तीस हजार ते त्रेसष्ट हजार आठशे चाळीस या पे स्केलचं असणार आहे. मॅनेजर फॉरेक्स डिपार्टमेंटचे आहे, grade M M G S two असणार आहे. पंधरा पोझिशन आहेत. अठ्ठेचाळीस हजार हजार एकशे सत्तर ते एकोणसत्तर हजार आठशे दहा हे ग्रेड पे असणार आहे. त्यानंतर आहे Manager Cyber Security M M G S two, तर पाच पोझिशन याच्या आहेत. यालाही अठ्ठेचाळीस हजार एकशे सत्तर ते एकोणसत्तर हजार आठशे दहा आहेत. त्यानंतर Senior Manager Cyber Security M M G S three, तर पाच पोझिशन आहेत. त्रेसष्ट हजार आठशे चाळीस ते अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे तीस हे पे स्केल असणार आहे आणि टोटल ह्या जागा एक हजार पंचवीस यासाठीचा आहेत. रिझर्व इथे कॅटेगरी वाईज दिलेले आहेत, ते तुम्ही पी डी एफमध्ये बघू शकतात. पी डी एफ तुम्हाला आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला अवेलेबल करून दिले जाईल. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेले आहेत, जिथून तुम्ही हे जॉईन करून पी डी एफ मिळवू शकतात. The number of vacancies, reserve vacancies, is provisionally and may vary accordingly to the actual requirement of bank. बँकनुसार vary होण्याचे चान्सेस आहेत. नोट्स इथे दिलेले आहेत. महत्त्वाचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया आपण बघूयात. तर एज क्रायटेरिया जो आहे, एज, एज्युकेशन क्वालिफिकेशन आणि सर्टिफिकेट्स, पोस्ट एज्युकेशन यासाठी क्वालिफिकेशन, वर्क ऑफ एक्सपिरियन्स जे आहे तर ते आपण बघूयात. तर Officer Credit J M G scale one यासाठी मिनिमम एज क्रायटेरिया आहे एकवीस आणि मॅक्झिमम अठ्ठावीस वर्ष आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे Chartered Accountant from a Institute of Chartered Accountant of India. Certification nil आहे, कुठलीही गरज नाही आहे. डिझायरेबल वर्क एक्सपिरियन्स जे आहे तर हा डिझायरेबल आहे, कंपल्सरी नाही आहे. वर्क एक्सपिरियन्स इन बँक किंवा फायनान्शियल इन्स्टिट्यूटमध्ये असणं गरजेचं आहे.
पुढची पोझिशन आहे मॅनेजर इन फॉरेक्स. तर मिनिमम पंचवीस ते मॅक्झिमम पस्तीस वर्षापर्यंतचं अप्लाय करू शकतात. Full time M B A or post graduate diploma in management or equivalent with specialization in finance, international business यामध्ये असणं गरजेचं आहे. सर्टिफिकेशन डिझायरेबल आहे, कंपल्सरी नाही आहे. Certificate course in forex conduct by F E D A I किंवा I I B F किंवा N I B M or any other reputed institute will be preferred. Minimum दोन वर्षाचा experience as an officer in the related फील्डमध्ये असणं गरजेचं आहे. फॉरेक्स रिलेटेड असेल तर त्यांना प्राधान्य दिलं जाईल. मॅनेजर सायबर सिक्युरिटी आहे. फुल टाईम बी ई किंवा बी टेक कम्प्युटर सायन्समधनं डिग्री असणं गरजेचं आहे. मॅन्डेटरी आहे की त्यांचं सिस्ट सिस्को सी सी एन एचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. C C N A security किंवा मग Check Point certificate security expert, त्याचबरोबर Palo Alto Network certificate security engineer, तर हे सर्टिफिकेशन त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यांना मॅन्डेटरी मिनिमम दोन वर्षाचा एक्सपिरियन्स हा I T इंडस्ट्रीमध्ये असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर human resource division head ऑफिसचं डिझायरेबल ज्या गोष्टी आहेत त्या आपण बघतोय. Manager senior manager cyber security, तर यासाठी सत्तावीस ते अडोतीस वर्षाचे एज लिमिट आहे. त्यात B E B Tech computer science किंवा इन्फॉर्मेशन किंवा ई एन टी सी हे किंवा एम सी ए डिग्री तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर खालीलपैकी एक सर्टिफिकेशन तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, सी सी एन ए किंवा C C N A security किंवा सी सी एस ई किंवा P C N S E आणि चार वर्षाचा एक्सपिरियन्स I T डिप डिपार्टमेंटमध्ये किंवा I T क्षेत्रामध्ये तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने एज्युकेशन क्वालिफिकेशनची रिक्वायरमेंट आहे. क्लोजिंग डेट पंचवीस दोन दोन हजार चोवीस इथे आहे, ते कॅन्डिडेट्सने लक्षात घ्यायचं आहे. स्किल सेट जो इथे आहे तो तुम्हाला काय मॅन्डेटरी कुठल्या गोष्टी आहेत तर त्या इथे दिलेल्या आहेत, त्या तुम्ही रीड करू शकतात. त्याचबरोबर रिलॅक्सेशन अप्पर एजमध्ये कास्ट वाईज इथे दिलेलं आहे, ते तुम्ही बघू शकतात. महत्त्वाचे पॉईंट्स आपण फक्त या ॲडमधनं बघणार आहोत. डिटेलमध्ये तुम्ही ॲड पी डी एफ मिळवू शकतात आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलवरनं. सो सिलेक्शन प्रोसिजर जी असणार आहे, तर पहिला सिनॅरिओ असेल online written test followed by interview तुमचं कंडक्ट केलं जाईल. तर यात पार्ट वनमध्ये रिझनिंग, इंग्लिश, ॲप्टिट्यूड टेस्ट असेल. क्वेश्चन असतील पंचवीस, मार्क पंचवीस, पन्नास क्वेश्चन क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडचे असतील आणि पन्नास मार्क्स त्यांनाही असतील. त्यानंतर प्रोफेशनल नॉलेजचं पार्ट टूमध्ये घेतलं जाईल. पन्नास क्वेश्चन्स, शंभर मार्क्स.
सो असे टोटल दोनशे मार्क्स आणि दोनशे क्वेश्चन दोनशे मार्क्सचे इथे कंडक्ट केले जातील. एकशे वीस मिनिटं तुम्हाला हा पेपर सॉल्व करण्यासाठी दिला जाणार आहे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.